माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांच्याशी मी दूरध्वनीवरून चर्चा केली. त्यांना मी स्थानिक परिस्थितीबाबत त्यांना अवगत केलं आणि त्यांना विनंतीही मी केली की तुम्ही दोन गोष्टी वेगवेगळ्या केल्या पाहिजेत. एक दीर्घकालीन उपाय म्हणजे क्षमता हॉस्पिटलची जी आहे किंवा वैद्यकीय महाविद्यालयाची आहे ती बेड्स वाढवले पाहिजे, जेणेकरून प्रचंड प्रमाणावर जी लोक रुग्णसेवा तिथे इलाज करण्याकरता येतात त्यांची सोय होऊ शकेल. आणि मला आनंद आहे की त्यातली एक महत्त्वाची सूचना की इथलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याची क्षमता मागील सरकारच्या वेळेस आम्ही 300च्या आसपास प्रस्तावित केली होती, त्याला मान्यताही मिळाली होती. ती क्षमता 500ची करून नवीन सिव्हिल हॉस्पिटलच्या बांधकामाला तातडीने आपण परवानगी द्या. मला आनंद या गोष्टीचा आहे की मला ही माहिती मिळालेली आहे की सदरील प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी तातडीने उद्याच्या उद्या मुंबईला मागून घेऊन त्याला मान्यता देण्याचं जवळपास त्यांनी निश्चित केल्याची माहिती ही माझ्या कानावर आलेली आहे आणि त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांचा या निर्णय जे घेणार आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु ह्या हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटलच्या बांधकामाला किमान 2 ते 3 वर्षाचा कालावधी हा लागू शकतो, त्याला पुरेसा निधी शासनाने दिला पाहिजे आणि हे काम तातडीने पूर्ण होईल अशी मी अपेक्षा करतो. पण हा दीर्घकालीन उपाय आहे. आज तातडीची गरज जी आहे ती म्हणजे उपलब्ध होणारे डॉक्टर्स, उपलब्ध होणारे नर्सेस, संख्या फार कमी आहे, डॉक्टर्सची संख्या फार कमी आहे, नर्सेसची संख्या कमी आहे आणि त्यामुळे रुग्णांची देखभाल करण्याकरता पुरेसा स्टाफ उपलब्ध नाही आहे. सरकार MPSCकडून डॉक्टर्सची रिक्रुटमेंट, त्यांना नियुक्त्या देणार, त्यांची जी प्रोसेस आहे यालासुद्धा सरकारी दरबारी 2 ते 3 महिने लागणार. आमचं म्हणणं एवढंच की हा कालावधी जाण्यापेक्षा तुम्ही तातडीने, जसं कोविडच्या काळामध्ये आपण डॉक्टर्सच्या सेवा खाजगी क्षेत्रात डॉक्टर्ससुद्धा आपण इन्व्हॉल्व करून घेतले होते. अनेक लोक डॉक्टर्स या ठिकाणी यायला तयार आहेत, त्यांना तातडीने आपण निर्देश देऊन त्यांच्या ऑर्डर्स काढून त्यांना उद्याच्या उद्या जॉईन करून घ्या. आणि नर्सेस ज्या आहेत त्यासुद्धा नर्सिंग स्कूलच्या नर्सेस इथे उपलब्ध आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल नर्सेस त्यांनी मला येऊन सांगितलं आम्ही जायला तयार आहोत. या दोन्ही निर्णयाची अंमलबजावणी तातडीने तर केली आणि औषधं आज आम्ही गावातून औषधं जमा करून डोनर्स अनेक समोर येतात ती आम्ही देत आहोत. तर शासकीय औषधं लवकर पाठवा, सगळीकडून पूल करून जसं कोरोनाच्या काळात ऑक्सिजन टँक्स आपण दिले, औषधोपचार दिले, इंजेक्शन दिले, त्याच पद्धतीने इथले मुबलक उपलब्धता सगळ्या औषधांची इथे व्हावी. मला खात्री आहे की ह्याच्यामध्ये शासन नक्की लक्ष घालून हे निर्णय ताबडतोब अंमलात आणेल अशी अपेक्षा मी करतो.